तर चेतन दादा, ह्या ही बैलजोडीचा नाही काही नाही होईल येईल.
माईक.
ह्या बैलजोडीचा जो उपयोग आहे सध्या आता आपले ते शेती कामात आहेच आहे, त्या व्यतिरिक्त आपण काय काय धार्मिक ठिकाणी पण यूज करता, कुठे कुठे आपण या बैलांचा उपयोग केला जातो आता सध्या तरी आपल्याकडे
हो. बैलांचा उपयोग आता शक्यतो खिलार जातीची बैल ही शक्यतो पालखीसाठी वापरली जातात आणि गणपतीच्या विसर्जन मिरवणुकांसाठी वापरली जातात, शेतीकामासाठी वापरली जातात.
पालखीसाठी? बरोबर. अच्छा, हां हां, बरं.
त्याच्यानंतर असं शिवजयंतीला ज्या मिरवणुका राहतात, पारंपरिक मिरवणुका राहतात, त्याच्यामध्ये वापरली जातात.
पारंपरिक मिरवणूक म्हणू शकतो आपण. आणि माझ्या मते हे जर ट्रेंड आलं तर आपल्या ज्या शेतकरी वर्ग आहे, जे सर्वसाधारण आहे, तर त्यांना पण एक उत्पन्नाचं साधन होऊ शकतं.
हो हो.
जर असे ट्रेंड चालत राहिले किंवा ही परंपरा पडली तर अतिशय उत्तम. तर साधारण या ह्या बैलांचं नाव वगैरे काय ठेवलं आपण?
ह्याचं नाव शिवा आणि त्याचं नाव जीवा. हां हां, जीवा शिवाची बैल आहेत.
अच्छा, शिवा जीवाची बैलजोडी, जीवा शिवाची बैलजोडी.
हां,
बरं, ही बैलजोडी पण आपण कुठं मार्केटला घेतली का कोणाकडून घेतली आपण?
ही बैलजोडी आमचे मार्गदर्शक सचिन भाऊ जगताप यांच्याकडून घेतली.
अच्छा, ते तर मी आज सकाळी आम्ही केशवदादांच्या इथे व्हिडिओला गेलो, तर ते तर मी त्यांना बोललो की ते ते जोरी आहे आणि ते पारखी आहे, ते असे हिरे निवडून काढतात की ते आम जनतेच्या लोकांना अतिशय म्हणजे खूप आवडतात.
हां हां. मी ही बैल मी तुम्हाला सांगतो ना, ही बैलजोडी घेताना मी कर्नाटकमध्ये आठ दिवस राहिलो, आठ दिवस फिरलो मी बैलजोडी शोधण्यासाठी, पण मला बैलजोडी भेटली नाही.
बर. हां हां हां
मला अशी जोडी घ्यायची होती, ती मला त्यांच्याकडे भेटली, मी त्यांच्याकडून घेतली.
हां,
मी ते दे देत नव्हते, मी त्यांना विनंती केली की बाबा मला द्या.
बर. बरं.
मग त्यां- त्यावेळेस मग त्यांनी म्हणले की अं, ठीक आहे म्हणले सर.
बरं, बरं, बरं. प्रेमापोटीच दिली बुवा तुमच्याकडे.
हो हो हो.
बरोबर, बरोबर.
पण मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, मला अशी जोडी बैलजोडी मिळाली नाही.
हां. बरं.
आणि आत्ता सुद्धा माझ्याकडे आता हा बैलजोड आहे, हा अं, ह्याच्यासारखा मला तरी आत्ता पाण्यात मी पण फिरतोय, पण तसा मला नाही बघायला
हां. अच्छा. बरं, मग आता जसं आपण तुम्ही सांगितलं की अ, बालेवाडीचं जे मुख्य मान असतो तो तुमच्या बैलांनाही आणि तुम्हालाही नेहमी अ, प्रत्येक धार्मिक अ, कार्यक्रमात भेटतो.
हो.
तर आपले अ, जे ही बैल जोडी आल्यापासून आतापर्यंत किती धार्मिक का कार्यांमध्ये यांनी सहभाग घेतलेला आहे?
हम्म. सात आठ धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला मी.
अच्छा. आणि पोळ्याची तुमची व्हिडिओ तर मी पाहिलीच होती.
हो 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 हो.
आपल्या ग्रुपलाही तुम्ही शेअर केली होती. खूप छान झाली. आणि अ, तुमचा हा शौक असाच अ, पुढेपर्यंत जावत राहो आणि तुमच्या येणाऱ्या नवीन पिढीलाही हा शौक लागो. आणि आपल्याकडे अ, एक वळू दोन बैल जोडी सोडून अ, खिल्लार जातीच्या पण गायी दिसल्यात मला.
हो, खिलार जातीच्या गाय.
तर त्या किती आहेत आता सध्या आपल्याकडे?
पाच सहा खिलार जातीच्या गाय.
बरं, मग आपल्या घरचे काही वळू तयार केले आहेत का तुम्ही की किंवा कालवडी?
घरचे व- व- शर्यतीसाठी आता तयार करतोय मी.
बरं.
हो. त्या त्या बैलाची एक पैदास आहे माझ्याकडे, ती शर्यतीसाठी मी तयार करतो.
बरं, बरं. अच्छा. आता तर यांना खस्सी केला गेला असेल ना?
हो, कस
बरं, बरं. यांचे स्व स्वभाव कसे असतात यांची?
हे खिलार जात ही ॲग्रेसिव्ह जात आहे.
अच्छा.
ॲग्रेसिव्ह म्हणजे त- रागीट, तापट.
रागीट, पण ते मालकाशीच फक्त प्रामाणिक राहतात.
हां, मालकाशी अ, प्रामाणिक आहे ते. हां, पण ॲग्रेसिव्ह जात, त्याच्यामुळं कामाचं त्यांना जे शेतीचं काम आहे हे त्याच अ, ह्यानी करणार, स्पीडनी करणार ते.
बरोबर, बरोबर. हां. बरोबर, बरोबर. आता आपण जसं शिंगांचं जे अ, बांधलेलं होतं ते महिना दीड महिन्यापासून, तर ते त्याच्यानंतर शेप काढता दोघांचा एकदम सारखा झाला आणि सुंदर शेप दिसतोय.
हम्म. हो.
अ, पहिले शिंगांचा शेप आणि आताच्या शिंगांचा शेप बघून तुम्हाला काय आता म्हणजे बैलांकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा झाला शिंगांचा?
पहिली जी शिंग होती ती ह्या दोन्ही बैलांची शिंग, हे जे शिंग होतं हे आतमध्ये वळलं होतं दोन्ही बैलांचं.
हां. हां. अच्छा, मधल्या साईडला.
हा, मधल्या साईडला वळलं होतं, ते आता बाहेर घेतलं.
हां.
ह्या ह्या दोन्ही बैलांची शिंग, हे हे उजव्या बाजूचं शिंग आहे, हे दोन्ही बैलांची शिंग बाहेर घेतलं आता.
हां. बाहेर होतो. हां.
आणि ते शिंग बरोबर होतं.
हां.
ह्या शिंगासाठी मला ती शिंग बांधायला लागली, आतमध्ये चाललं होतं ते.
बरं, बरं. अच्छा, आता दोघांचे सारखेच दिसायला लागले.
हो, दोघांची सारखे झाले.
बरोबर, बरोबर. कारण की जोडी पण तयार करणं, भेटणं हे फार मुश्किल आहे आणि तेही आता सारखे होऊन गेलं, तर ते म्हणजे दादांची कलाच म्हणावा ती, अ, ज्यांनी हे काम केलं ते.
हम्म.
तर दादा, अ, चेतन दादा आणि तुमचे खूप खूप धन्यवाद. आज मी फक्त केशवदादांकडे आलो होतो, पण योगायोग झाला की आज तुमच्याकडे येण्याचा अ, मला चान्स भेटला आणि आपले व्हिडिओ पण झाल्या आणि चांगली खिल्लार जातीची बैल जोडी आणि तेही मानाची बैल मला पाहण्याचा योग जोडला.
हां. हम्म, हम्म.
याच्यासाठी मी माझ्यातर्फे आणि आमच्या चॅनलच्या तर्फे तुमचे खूप खूप धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
Thank you.